आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
निवडणूक ड्युटीचा ST सेवेला ब्रेक. 58 बसेस मतपेटी प्रवासासाठी रवाना, प्रवाशांची गैरसोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून उद्या शनिवार दिनांक 7 रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मात्र या लोकशाहीच्या उत्सवाचा फटका ग्रामीण भागातील दळणवळणाला बसला आहे. ईश्वरपूर डेपोतील बहुतांश बसेस निवडणूक कामासाठी अधिग्रहित केल्याने आज सकाळपासूनच प्रवाशांची, विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांची मोठी गैरसोय झाली. ईश्वरपूर आगारात एकूण ७२ बसेस ताफ्यात आहेत. त्यापैकी तब्बल ५८ बसेस मतपेट्या आणि निवडणूक साहित्याची ने आण करण्यासाठी बुक करण्यात आले आहेत. केवळ १४ गाड्यांच्या भरोशावर आगाराचा डोलारा सुरू असल्याने अनेक महत्त्वाचे मार्ग बंद ठेवावे लागले आहेत. आज शुक्रवारी सकाळपासूनच बस स्थानकावर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली. ग्रामीण भागातून कामानिमित्त इस्लामपूर शहरात येणारे नागरिक आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे यामुळे प्रचंड हाल झाले. आगाराने या संदर्भात फलक लावून सूचना दिली असली तरी ऐनवेळी पर्यायी व्यवस्था नसल्याने प्रवाशांना खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागला. आज सकाळपासून 1:30 वाजेपर्यंत बहुतांश बसेस मतपेट्या घेऊन केंद्रावर रवाना झाल्या आहेत. मात्र आज दुपारनंतर सेवा पुन्हा पूर्ववत सुरू होईल. तसेच सोमवार दिनांक 9 रोजी दुपारी 3 नंतर पुन्हा मतपेट्या जमा करण्यासाठी बसेस जाणार असल्याचे दिलीप ठोंबरे, आगार व्यवस्थापक ईश्वरपूर यांनी M 24 तासला माहिती दिली आहे. आज बस सेवा तात्पुरती सुरळीत होणार. शनिवारी दिनांक 7 मतदानामुळे मर्यादित सेवा राहण्याची शक्यता. सोमवार दिनांक 9 दुपारी 3 वाजेनंतर पुन्हा बसेस निवडणूक कामात व्यस्त होणार असल्याने प्रवाशांनी नियोजन करण्याचे आवाहन ईश्वरपूर आगाराकडून करण्यात आले आहे.